आज आपण पाहणार आहोत दिवाळी स्पेशल बालुशाही, हलवाईपेक्षाही एकदम मस्त रसरशीत. आज आपण अचूक प्रमाणामध्ये ही बालुशाही कशी करायची हेच तुम्हाला दाखवणार आहे. आतपर्यंत एकदम रसरशीत अशी ही बालुशाही तयार होते. ते एकदम परफेक्ट असं मेजरमेंट सांगितलेलं आहे आणि तुम्हाला ना मी इथे लिहूनसुद्धा दिलेलं आहे की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बालुशाही करून पहा. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यात ना मेजरिंग कपने 2 कप आपण ना हे मैदा घेतलेला आहे. तुम्ही ना घरातली कुठलीही एक वाटी इथं सेट करू शकता. 220 ग्रॅम आपण हा मैदा इथं घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळूनच इथं घ्यायचा आहे, चाळणं खूप गरजेचं आहे. त्यातच किंचित असं मीठ घालून घेऊया. कुठलाही गोडाचा पदार्थ केला की त्यात मीठ घातलं ना की त्याची लज्जत आणखी वाढते. आपला पोहे खायचा जो चमचा आहे ना त्याने 1 चमचा आपण बेकिंग पावडर घेणार आहे. लक्षात ठेवा, इथं बेकिंग पावडरच वापरायचे, बेकिंग सोडा नाही. 30 ml म्हणजे आपला जो मेजरिंग कपमधला असतो ना तो आपण इथं ना तूप घेतलेला आहे. साजूक मी इथं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर इथं वनस्पती डालडा वापरायचा असेल तर तो वितळून घ्यायचा आहे, पूर्ण गार करायचा आणि मगच त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता हे जे तूप आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे ना सगळं आधी मैद्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. मुटकी होती का नाही ते तयार पाहून घ्यायचं. याचा आता आपलं एकदम मोहन परफेक्ट झालेलं आहे. त्यातच 2 चमचे ना मी इथं ना आपलं जे दही आहे ना घट्ट दही, ते दही इथं घालून घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आता इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. जसं लागेल तसं मी पाणी तुम्हाला इथं सांगलच. तर त्यातलं थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला हलक्या हाताने ना हा डो इथं मळून घ्यायचा आहे. जर तुम्ही ना जास्त असं चपातीच्या पिठासारखं मळून घेतलं ना तर त्याचे लेयर सगळ्यांना बिघडू शकतात. त्यामुळे एकदम हलक्या हाताने तुम्ही हे पीठ इथं मळून घ्या, म्हणजे मस्त असल्या बालुशाहीला आपल्या इथं लेयर येतील. तर पाहू शकता एकदम हलक्या हाताने मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जे अर्धा कप पाणी घेतलं होतं त्यातलं 0.75 कपच आपल्याला इथं पाणी लागलेलं आहे. ते एकदम अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता हा डो आपण जरा वेळ झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पाकाची तयारी करून घेऊया. ज्या कपाने आपण मैदा घेतला होता ना त्याच कपाने आपण 230 ml साखर घ्यायची आहे आणि त्याच कपाने आपण इथं पाणी वापरून घ्यायचं आहे. 1 कप आपण इथं पाणी घेऊया. आता गॅसवर कढई ठेवायची आहे आणि साखर पूर्ण इथं वितळून घ्यायची आहे. आपल्याला हा ना चिकटसर असा फक्त पाक करून घ्यायचा आहे, एक तारी वगैरे हा पाक आपल्याला इथं करायचा नाही. थोडासा केसर घातलेला आहे. केसर जर नसेल ना तर केशरी कलर तुम्ही जो फूड कलर असतो ना तो कलर घाला, म्हणजे बालुशाही खूप छान दिसेल. थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे, साधारण 1 चमचा इथं वेलची पावडर घातलेली आहे. पूड नसेल तर अख्ख्या वेलच्या घातल्या तरी चालेल. साखर पूर्ण इथं वितळलेली आहे बघा. आता आपण पाक चेक करून घेऊया. बोटावर असा पाक घ्यायचा, चिकट लागला की गॅस इथं आपल्याला बंद करायचा आहे. एक तारी आपल्याला इथं पाक करायचा नाही आहे. तर पाक कसा ओळखायचा ते सुद्धा दाखवलेलं आहे. थोडासा लिंबाचे थेंब आपण यात 2-3 पिळून घेणार आहे.
असं केल्याने काय होतं की ना आपण बालुशाही जेव्हा पाकामध्ये घालतो ना त्याच्यावर जी वर साखर बसते ना ती साखर बसणार नाही, त्यासाठी ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता पाकही तयार झालेला आहे, पाक थंड करायला ठेवूया. आता आपण लगेच इथं बालुशाही करून घेऊया. जो डो आहे ना तो डो घ्यायचा आहे, थोडासा हाताने चपटा करायचा आणि त्याचे 4 भाग आपल्याला इथं करून घ्यायचे आहे. असं केले नाही ना काय होतं, मस्त अशा लेअर आपल्या बालुशाहीला पडतात, त्यामुळे ही पद्धत ना जरूर तुम्ही वापरा. खूप छान अशा लेअर इथं आपल्या बालुशाहीला पडणार आहे. सेम मेथडमध्ये ना 3 ते 4 वेळा आपल्याला ही ना प्रोसेस इथं करून घ्यायची आहे. जितक्या वेळा तुम्ही ही प्रोसेस करणार ना तितक्या सुंदर अशा लेअर ना तुमच्या बालुशाहीला पडणार आहे. 4 भाग करायचे, एका वेग ठेवायचे, हाताने पसरून घ्यायचं, पुन्हा कट करायचं. असं 4 ते 5 वेळा तुम्ही ही प्रोसेस इथं करून घ्या, म्हणजे खूप छान अशी लेअर तुमच्या बालुशाहीला पडन. तर पाहू शकता जसं मी हाताने करते ना सेम त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने मी जसं व्हिडिओमध्ये करते तसं करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच किती छान अशा लेअर आपल्या ह्या पिठाला दिसत आहे. तर सेम पद्धतीने कट टू मोडमध्ये आपल्याला ही प्रोसेस करत राहायची आहे. जितक्या वेळा तुम्ही ही प्रोसेस करताना तितक्या वेळा तुमच्या लेअर अशा मस्त आपल्या बालुशाहीला इथं पडणार आहे. हातानेच आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि कट टू फोर मेथड आपल्याला इथं करत राहायचे आहे. पाहू शकता मी तुम्हाला सारखं व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तेवढ्याच सुंदर अशा ना आपल्या ह्या लेअर इथं पडलेल्या आहेत. तर ही प्रोसेस मी 3 ते 4 वेळा करून घेतलेली आहे. आता तुम्हाला छोट्या मोठ्या आकारात बालुशाही करायची आहे त्या आकारात तुम्ही ह्याचे ना कट इथं मारून घ्या. तर आता आपण लगेच बालुशाही इथं करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सगळ्या आधी गोळे करून घेतलेले आहेत. तर हलक्या हाताने आपल्याला ना हातावर राऊंड करून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये करते सेम त्या पद्धतीने. जास्त जोरी नाही द्यायचा आहे, नाही तर आपल्या लेअर इथं ना खराब होतील. तर हलक्या हाताने आपण ना गोळी करून घ्यायची आणि हातावर गोल गोल फिरवायचे आहे आणि बोटाच्या साहाय्याने छोटंसं छिद्र आपल्याला ह्याच्यामध्ये पाडून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असा बालुशाहीचा आकार तयार होतो. तर पहिली बालुशाही एकदम छान पद्धतीने आपली इथं तयार झालेली आहे. आणखी एक तयार करून दाखवते. सेम पद्धतीने एक गोळा घ्यायचा आहे, हातावर हलक्या हाताने राऊंड राऊंड करत जायचं आहे आणि प्रेस करायचं आहे आणि मध्ये असं छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा बालुशाहीचा आकार येतो. तर अशाच तऱ्हेने आता मी सगळ्या राहिलेल्या बालुशाही इथं करून घेणार आहे. पाहू शकता लेअर तर किती सुंदर अशा आपल्या बालुशाहीला आत्ताच दिसत आहे. तर सगळ्या बालुशाही मी सेम पद्धतीने करून घेते. तोपर्यंत कढईत ना आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एकदम हलकंसं तेल गरम करायचं आहे. तुम्ही तुपातसुद्धा ह्या बालुशाही इथं करून घेऊ शकता. तर सगळ्या बालुशाही आपण इथं करून घेतलेल्या आहे. आता लगेच सुरुवात करूया. तर बालुशाही मी तेलामध्ये इथं टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम हलकेसे इथं बबल येत आहेत. एकदम कडकडीत तेल आपल्याला इथं गरम करायचं नाही, एकदम हलकंसं तेल आपल्याला इथं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तूप जरी वापरणार असाल तर तूपसुद्धा एकदम हलकं असतानाच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला त्यात बालुशाही सोडायची आहे. आणि बालुशाही तळताना एकदम बारीक गॅसवर आपल्याला इथं तळायचे आहे. तुम्हाला मी जवळूनसुद्धा दाखवते बघा. जसं जसं तेल गरम होईल आणि बालुशाही ना तेलामध्ये जे बबल आहेत ना ते कमी होईल तेव्हाच आपल्याला ही बालुशाही इथं पलटून घ्यायची आहे आणि तेव्हाच आपल्या तेलात बालुशाहीला ना लेअर सुटणार आहे. बघा पूर्ण गॅस आपला इथं बारीक आहे. तर हलक्या हाताने मी सांडशीने कढई धरलेली आहे ना फिरवून घेत आहे, म्हणजे ना वरच्या साईडला आहे ना जे तेल आहे ना ते तेल त्याच्यावर येईल आणि मस्त वरूनही आपली बालुशाही शेकायला मदत होणार आहे. तर बघा हलकेसे डाग इथं पडलेले, थोडीशी कडक बालुशाही लागते तेव्हाच आपण ही बालुशाही इथं पलटून घ्यायची आहे. तीसुद्धा बालुशाही ना एकदम लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. वारंवार सांगत आहे की लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे, म्हणजे हलव्यासारखी एकदम परफेक्ट आपली बालुशाही घरच्या घरी तयार होते. तुम्हाला गॅससुद्धा दाखवते, पूर्ण इथं बारीक आहे. तसंच अलटपलट करून ना आपण ही बालुशाही इथं तळून घ्यायची आहे. बालुशाही करताना खूप पेशन्स ठेवायला लागतो, तेव्हाच ती बालुशाही एकदम मार्केटसारखी तयार होते. तर आता इथं बालुशाहीला कलर छान आलेला आहे. तेल नितळून आपण एका चाळणीवर ही बालुशाही काढून घ्यायची आहे. तेल राहत नाही पण चाळणीवर काढून घ्यायची आहे. आता इथे एक ट्रिक सांगते, बालुशाही जेव्हा आपण पाकात टाकतो ना तेव्हा पाक आपला संपूर्ण गार हवा आहे आणि बालुशाही गरम हवी आहे, तेव्हाच तो पाक मस्त असा शोषून घेते. तर सगळ्या बालुशाही आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि दुसरी बॅच तळस्तवर ना आपली ही बालुशाही ना मस्त अशी पाकामध्ये भिजते. तर आता 2 मिनटं आपण अशीच ही बालुशाही ठेवूया आणि 2 मिनटानंतर पुन्हा पलटून घ्यायची आहे. अलटपलट करून ना पाकामध्ये आपल्याला ही बालुशाही ना अशीच ठेवायची आहे. जोपर्यंत दुसरी बॅच तळत नाही ना तोपर्यंत आपण हे ना पाकामध्ये ठेवूया, म्हणजे मस्त पाक असा हे ना बालुशाही शोषून घेणार आहे. तर पाहू शकता किती सुंदर लेअर आपल्या इथं बालुशाहीला पडलेले आहेत आणि पाकही मस्त असा आपल्या बालुशाहीने शोषून घेतलेला आहे. दिसायलाही खूप टेम्पटिंग अशी दिसत आहे. तर आता एक चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीवरनं आपण ही बालुशाही पाकातनं काढून ठेवायची आहे. म्हणजे काय होईल, जो एक्स्ट्राचा पाक असतो ना तो पाक सगळा ना आपला खालच्या बाउलमध्ये जमा होईल आणि एक्स्ट्राचा पाक आपल्या बालुशाहीमध्ये राहणार नाही. तर तुम्हाला मी सांगितलं होतं आपण जे लिंबू पिळलं होतं ना ते लिंबू ह्यासाठीच पिळलं होतं की जेव्हा बालुशाही आपली तयार होते ना तेव्हा साखराचा पाक त्याच्यावर बसत नाही, जी साखर जमा होते ती बसत नाही. तर थोडेसे पिस्त्याचे काप टाकून ना मस्त अशी मी ही बालुशाही सर्व केलेली आहे. जवळून सुद्धा दाखवते की तू सुंदर अशा लेअर पडलेल्या आहेत. एक बालुशाही इथे तोडून दाखवते, एकदम रसरशीत अशी आपली बालुशाही आतपर्यंत भिजलेली आहे. पाक मस्त असा शोषून घेतलेला आहे. हलवाईसारखी एकदम परफेक्ट अशी बालुशाही आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला मी सांगितलेली आहे ही बालुशाही कशी करायची. तर ह्या दिवाळीला ना तुम्ही माझ्या पद्धतीने नक्कीच ही बालुशाही करून पहा. आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि आपली जी दिवाळी सिरीज चालू आहे तीसुद्धा पहा. आवडत असेल तर कमेंट करा आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तर भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.